ताप आलाय, अंग दुखतंय, गोळी घेताय, कोणती? dolo 650, तेही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. मग आताच थांबा, कारण तज्ज्ञ मंडळींच्या मते डोलो 650च्या अतिसेवनाने लिव्हर आणि किडनी फेल होऊ शकते. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. नक्की प्रकरण काय आहे, तज्ज्ञ मंडळींचं याबाबत काय म्हणणं आहे, तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी गुंडाय आणि तुम्ही पाहताय Only Manini. कोरोनाच्या काळात dolo 650 या गोळीने बराचसा दिलासा दिला होता, कारण ताप, अंगदुखी आणि डोकेदुखी यासारख्या आजारांसाठी dolo 650 ही वरदान ठरत होती. पण असं सगळं जरी असलं तरी एका सुप्रसिद्ध अमेरिकन डॉक्टरने नुकतंच कॅडबरी प्रमाणे भारतात खाल्ल्या जाणाऱ्या या गोळीबाबत मोठा धोका सांगितलाय. इतर औषधांप्रमाणे डोलो 650चे दुष्परिणाम सुद्धा रुग्णांवर दिसू शकतात असं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे लिव्हर आणि किडनी फेल होण्याचा धोकाही तज्ज्ञांनी सांगितलाय. नक्की या गोळीचा लिव्हर आणि किडनीवर कसा परिणाम होतो पाहूयात. जेव्हा या गोळीचे डोस जास्त प्रमाणात घेतले जातात तेव्हा लिव्हरच्या पेशींना नुकसान होतं. या व्यतिरिक्त किडनी फिल्ट्रेशनवर देखील गंभीर परिणाम होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलं आणि वृद्धांनी या गोळीचं जर अतिसेवन केलं तर शरीरातील मेटाबॉलिझमची क्रिया मंदावू शकते, ज्यामुळे औषधाचा परिणाम जास्त काळ टिकतो. परिणामी मुलं आणि वृद्धांच्या आरोग्यावर त्याचा खोल परिणाम होण्यास सुरुवात होते. मग dolo 650 नेमकी घ्यावी तरी कधी? dolo 650 ही पॅरासिटामॉल टॅबलेट आहे, जी डॉक्टर शरीराचं 100 फॅरनहाइट टेम्परेचर झाल्यावर घेण्याचा सल्ला देतात. यामुळे ताप, बॉडी पेन यापासून आराम मिळतो. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच dolo 650 घ्या आणि 6 तासांचं अंतर दुसऱ्या डोसमध्ये असू द्या, कारण दिवसातून 3 ते 4 पेक्षा जास्त गोळ्या घेतल्याने शरीरावर त्याचा ताण येऊ शकतो. तसंच रिकाम्या पोटी ही गोळी घेऊ नका आणि भरपूर पाण्यासोबतच घ्या असंही तज्ज्ञ सांगतात. दररोज dolo 650 घेऊ शकतो का? हल्ली बरेच जण चॉकलेट गोळ्यांप्रमाणे कोणत्याही कारणांसाठी dolo 650 घेत असतात, पण यामुळे शरीरावर परिणाम होऊन लिव्हर आणि किडनी फेल होण्याची शक्यता सध्या वाढतच चालली आहे. त्यामुळे तज्ज्ञांच्या मते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय dolo 650 घेऊ नये असंही सांगण्यात आलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.